jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. तब्बल चौऱ्याहत्तर वर्षाच्या बहुप्रतीक्षेनंतर खासदार निलेश लंके यांच्या रूपाने पारनेरच्या भूमिपुत्राने सोमवारी चोवीस जून रोजी संसदेत पहिले पाऊल टाकले. संसदेत पारनेरला कधी प्रतिनिधित्व मिळणार या प्रश्नाचे उत्तर खासदार निलेश लंके यांनी इतिहास घडवत दिले. आज संसदेमध्ये निलेश लंके यांनी खासदार पदाची इंग्रजी भाषेतून शपथ घेतली. तसेच शपथविधी संपल्यावर राम हरी कृष्ण नामाचा गजर करत महाराष्ट्राची वारकरी संप्रदाय संस्कृतीचे दर्शन घडविले. सन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत निलेश लंके हे उमेदवार असणार याची कुणकुण सुमारे अडीच तीन वर्षापूर्वीच लागली होती. शरद पवार यांनी लंके यांनी ही निवडणूक लढवावी असा शब्द टाकला होता. पवारांचा शब्द प्रमाण मानून लंके यांनी संपूर्ण मतदारसंघात संपर्क वाढविला होता. याचाच फायदा त्यांना झाला. त्यांनी डॉक्टर सुजय विखे यांचा पराभव करत पारनेरकरांना खासदार पदाची गिफ्ट दिली आहे. शेतकऱ्याची फसवणूक करून कृषी विभागाचे कर्मचारी व विमा प्रतिनिधी पैसे घेऊन पीक विम्याचा लाभ देत आहे. दोषींवर निलंबनाची कारवाई करा, अन्यथा तुमच्या दारात बसून आंदोलन करण्याचा इशारा माजी मंत्री तथा आमदार प्राजक्ता तनपुरे यांनी कृषी अधिकाऱ्यांना दिला आहे. पीक विमा कंपनी ही शेतकऱ्यांकडून हप्तेखोरी करत असून एक रुपयात पीक विमा योजनेसाठी शेतकऱ्यांकडून पाचशे रुपये उकरले जात असून यात शेतकऱ्यांची आर्थिक लूट होत असल्याचाही आरोप तनपुरे यांनी केला आहे. शेवगाव तालुक्यातील शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये नागरिकांच्या झालेल्या फसवणुकीची सखोल चौकशी करण्याची मागणी आमदार मोनिका राजळे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की तालुक्यात गेल्या एक ते दीड वर्षापासून शहर व ग्रामीण भागात बोगस शेअर मार्केट ट्रेडिंग व्यावसायिकांनी मोठ्या प्रमाणात व्याज परतावा देण्याचे आमिष दाखवले. बँका, पतसंस्था यापेक्षा जास्त व भरमसाठ परतावा मिळेल या आश्वासनाने बळी पडून नागरिकांनी शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक केली आहे. तालुक्यात अशा अनेक बोगस शेअर मार्केट ट्रेडिंग व्यावसायिकांनी परिसरात आपल्या एजंटमार्फत गुंतवणूक करण्यास भाग पाडले आहे. प्रधानमंत्री सडक योजनेतून तीन कोटी ऐंशी लाख रुपये खर्च करून श्रीगोंदा तालुक्यातील रासोळा सोमवंशी ते निमवी रस्त्याचे काम झाले. मात्र पावसाळ्यात डांबरीकरणाचे काम केल्याने ते निकृष्ट झाले. त्यामुळे रस्ता ठिकठिकाणी उखडल्याची तक्रार परिसरातील नागरिकांनी केली आहे.
रिक्षा टॅक्सी वाहनावरील योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क आकारणी अन्यायकारक असून ती तत्काळ रद्द करावी अशी मागणी कोपरगाव तालुका ऑटोरिक्षा आणि टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली असून सदरचे निवेदन आज कोपरगाव तहसील कार्यालयाला देखील देण्यात आले आहे. वाहनाचे योग्यता प्रमाणपत्र विहित वेळेत वाहन मालकाने उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून नूतनीकरण केले नाही तर केंद्र शासनाने केंद्रीय मोटार वाहन कायद्याने संबंधित वाहन चालकाकडून ज्या दिवशी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाची मुदत संपली आहे त्या दिवसापासून प्रतिदिन पन्नास रुपये विलंब शुल्क आकारण्यास सुरुवात केली. हा विलंब शुल्क अन्यायकारक असून हा सरकारने रद्द करावा अशी मागणी सर्व ऑटोरिक्षा आणि टॅक्सी संघटना करताना दिसत आहे. सरकारने हा अन्यायकारक कर रद्द केला नाही तर कोपरगाव तालुका ऑटोरिक्षा आणि टॅक्सी संघटनेच्या वतीने एक जुलै दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या आवारात वाहने लावून उपोषण करणार असल्याचे कोपरगाव तालुका ऑटोरिक्षा आणि टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव यांनी व्यक्त केले आहे.
रिक्षावाल्याचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. आज दवाखान्यात जायला पैसे नाही, शिक्षणासाठी पोरांना पैसे होईना, रोजची एखादी दोन ट्रीप होतीये. अशा परिस्थितीमध्ये जर गव्हर्नमेंट हा निर्णय घेत असेल तर आम्ही त्यांचा निषेध करतो आणि त्यांनी या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेऊन आम्हाला दिलासा द्यावा, अन्यथा आम्ही एक तारखेनंतर सर्व रिक्षा तहसील कचेरीच्या पटा प्रांगणात लावून उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. घरफोडी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. त्यांच्याकडून एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तुषार हबाजी भोसले, कानिफ उद्धव काळे असे अटक आरोपीचे नाव आहे. याबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा तुषार भोसले व कानिफ उद्धव यांनी केला असून ते चोरी गेलेले सोने विक्री करण्यासाठी मुठ्ठी चौक नगर जामखेड रोड येथे येणार आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथकाला सूचना दिल्या. त्यानुसार पथकाने सापळा लावत दोघांना ताब्यात घेतलं आहे.
जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेले काम रेंगाळले असून अनेक ठिकाणी नागरिकांच्या तक्रारी आहेत. त्याचे निवारण होत नसून गावात जलवाहिनी टाकण्याचे वाढीव प्रस्ताव गतिमान सरकारकडे पाठवले असून एक वर्षापासून ते मंजूर झाले नाही. अनेक ठिकाणी अर्धवट काम आहे. हे सरकार लोकांना कधी पाणी पिण्यासाठी देणार असा सवाल माजी मंत्री तथा आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केला आहे. गोदावरी नदीपात्रातून वाळूचा बेकायदेशीर उपसा करून अवैध वाळू वाहतूक करणारा हायवा पोलिसांनी रविवारी सकाळी पकडला. वाळूसह जप्त केलेला मुद्देमाल हा वीस लाख तीस हजार रुपयांचा आहे. कोळपेवाडी ते कोपरगाव रस्त्यावरील धारणगाव शिवारात वाळूची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती कोपरगाव तालुका पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून हायवा पकडला. श्रीरामपूर तालुक्यातील अशोकनगर फाट्याजवळील दौंड मनमाड रेल्वे मार्गावर एका अज्ञात इसमाचा मृतदेह मिळून आला. इसमाचे वय सुमारे पंचेचाळीस ते पन्नास असावे. रेल्वे कर्मचारी अर्जुन देवसाने यांनी या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पाथर्डी तालुक्यातील दगडवाडी फाटा येथे पकडलेल्या दीडशे किलो गांजा प्रकरणातील चार आरोपींना सोमवारी न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना न्यायाधीशांनी येत्या गुरुवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ओरिसा राज्यातून कल्याण नांदेड निर्मल राष्ट्रीय महामार्गावरून पुणे जिल्ह्यात गांजा विक्रीसाठी चालल्याची माहिती मुंबई येथील अंमली विरोधी पथकाला मिळाली होती. त्यानुसार या पथकाने पाथर्डी तालुक्यातील करंजीजवळील दगडवाडी फाटा येथे थांबलेल्या दोन वाहनांची झडती घेतली. त्यातील सहा गोण्यांमध्ये दीडशे किलो गांजा आढळून आला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.